दीदी ग दादी.
कपटी होते की भाऊ दोघ जण रे विचार केला.
यांनी घरात बसून गादी दिरडा दाजी.
विचार केला येईना घरात बसून रे आज रात्री.
घेऊ बाळा जातो प्राणादी दिरडा दाजी.
आज रात्रीला घेऊ बाळाचा पराणा रे शेतीमध्ये
करू बरोबर तीनादी दिरडा दीदी.
भावाना विचार केला महाराज.
असा.
दादा, कपटी होते ते भाऊ दोघ जण रे विचार केला.
यांनी घरात बसून गादी दिरे रामा दीदी.
विचार केला या नगरात बसून आज रात्रीला.
घेऊ बाळा जातो प्राणादी दिरे रामा दीदी.
आज रात्रीला घेऊ बाळाचा पराण रे शेतीमध्ये
करू बरोबर दोनादी दिरे रामा दीदी.
इकडे इकडे हे पाय, आपला भाऊ एक तर मरून जाईल, एक येडा आहे, त्याला काही कळत नाही. आज रात्रीला बाळाचा प्राण घेणार आणि शेतीमध्ये हिशे दोन करणार, दोन.
घेणार.
बरोबर आहे की नाही? नेहमी जमीन तुला, नेहमी जमीन मला.
काय हरकत नाही.
बाबा, नेहमी जमीन तुला, नेहमी जमीन मला. त्या बाळाचा आज रात्रीला काटा काढून टाकणार. हा, पण का रे, बाळाला मारायचं कसं? या बाय, मला लय अक्कल आहे. बाळाचा खून कसा करायचा? हे काम करायचं, पड सावली जाऊन उभं राहायचं. तर तिथं कोणी जर असला ना, कोणी माणसं जर असले, लगे बाळाला झोपटी टाकायची. हा, आणि कोणी जर नसलं, लगे घराकडे वापस पळून यायचं.
म्हणजे आपल्याला धरलं पाहिजे है ना?
उलट झालं का रे? हॅल मी मला समजत नाही, तू जरा उमजून घ्या जाय ना रे.
तुला समजून मला उतरत नाही.
एक काम कर. दोन्ही भावांना विचार केला महाराज, निम्या रात्रीला दरवाजामध्ये जाऊन उभे राहिले.
उभे राहिले.
आणि त्या दोन्ही भावांना काय केलं?
काय केलं?
बाळ झोपीत, बाळ झोपीत पाहिला रे बाळ उचलून.
बाळ पेटीत घातला गादी दिरे रामा दीदी.
बाळ उचलून, बाळ झोपीत पाहिला रे बाळ उचलून.
तो पेटीत घातला गादी हो.
या वेळा महाराज दोन्ही भावांना त्या झोपेल बाळाला पेटीमध्ये घातलं.
बर. पेटीमध्ये घातलं.
पेटीला कुलूप लावली महाराज.
बर.
आणि त्या दोन्ही भावांना काय केलं?
काय केलं?
आर्या गावाखालची बोरी नदी होती पाण्याला.
पेटी सोडली पाण्याला नीर देवा दाजी.
आर्या गावाखालची नदी होती पाण्याला, पेटी का सोडली पाण्याला?
नीर देवा दाजी.
पेटी का सोडली पाण्याला?
नीर देवा दाजी.
आर्य वाहत वाहत पेटी गेली अमळनेराला. नेराला घराला रे रामा रामा माझ्या रामा रे रामा. आर्य वाहत वाहत पेटी गेली अमळनेराला. शंभूचा राऊळ काढाला, शंभूचा राऊळ काढाला. आर्य जाऊन पेटी अटकली त्या शंभूच्या रावळाला. सकाळी पुजारी
आला नीर देवा दाजी.
सकाळी पुजारी आला.
नीर देवा दाजी.
महादेवाचा भक्त मंडळी पुजारी.
बर.
सकाळी पुजारी देवाला आंघोळ घालण्याकरता
आला.
नदीवरती पाणी आणायला गेला.
गेला बर का.
आणि त्या रावळाला पेटी अटकेल दिसली त्या पुजाऱ्याला.
बर.
पुजारी मनामध्ये खुश झाला महाराज.
खुश झाला.
विचार करतो मनाला, अरे महादेवा, लहानपणापासून तुझी भक्ती करतो महादेवा, आज तू मला काय धनद्रव्य पाठवलं.
हा, भक्ती करतो ना. असं.
पुजाऱ्याला पेटी उचलली मंडळी.
असं.
आणि महादेवाच्या मंदिरामध्ये आणली.
असं.
ज्या वेळेस त्या पुजाऱ्यानं पेटीची कुलूप तोडली,
हा,
पेटीमध्ये हिरवागार शेवळेल बाळ दिसला.
बाळ दिसला.
पुजारी मनामध्ये घाबरून गेला.
घाबरून गेला.
अरे अरे महादेवा, लहानपणापासून तुझी भक्ती करतो महादेवा, आणि तू हे माझ्यावर काय संकट आणलं?
भक्ती करतो, काय संकट आणलं?
म्हणाय तिची मंडळी, ज्याला देवतारी त्याला कोण मारी?
हा, कोण मारी?
जर वरली नाही तुटली दोरी,
दोरी,
तर खालचा काय पाट्या बोंबा मारी.
बोंबा मारी ना.
म्हणून त्या पुजाऱ्याला विचार केला.
हा.
पुजाऱ्यानं काय केलं?
काय केलं?
आर्या दोन बोटाची चिठ्ठी लिवली पोलीस ठाण्याला.
हे.
तिडं फौजदार आला हो.
दीर देवादाजी.
तिडं तो फौजदार आला.
आला दीर दिवादाजी.
आर्य चालक चार पोलीस.